नमस्कार, मालवणी कुकिंग या यूट्यूब चॅनलवर मी कीर्ती परब तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. खरवसाचं नुसतं नाव जरी घेतलं ना तरीसुद्धा तोंडाला पाणी सुटल्याशिवाय काय राहत नाही. रोजच चिकाचं दूध उपलब्ध होईल असं काही नाही. अशा वेळी रोजच्या साध्या दुधापासून आपण Kharvas कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. ओरिजिनल नाही पण त्याला ऑप्शन म्हणून हा Kharvas आपण नक्कीच बनवू शकतो आणि खूप मस्त आहे. तुम्ही घरीसुद्धा हा Kharvas करून पहा, अगदी झटपट तयार होतो. या रेसिपीमध्ये मी कंडेन्स मिल्क, दही किंवा चिकाच्या दुधाचा बिलकुल पण वापर केला नाही आहे. तुम्हाला कधी पण Kharvas खायची इच्छा झाली तर तुम्ही हा Kharvas कधीही बनवून खाऊ शकता. रेसिपी खूपच इंटरेस्टिंग आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग बघूयात Kharvas कसा बनवायचा ते. Kharvas बनवण्यासाठी मी ते 1 कप दूध घेतलं आहे. 250 mlचा माझा कप आहे, तर त्या कपाने मी 1 कप दूध घेतलं आहे आणि त्याच कपाने अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्याच्यानंतर त्याच कपाने पाव कप गूळ घेतला आहे मी, कारण मी गुळापासून बनवणार आहे. आणि त्याच्यानंतर खरा खरवसाचा त्याला स्वाद यायला पाहिजे म्हणून मी त्याच्यासाठी इथे खोबरं घेतलं आहे 2 चमचे ओलं. त्याच्यानंतर जिरं घेतलं आहे अर्धा चमचा आणि वेलची घेतली आहे 2 ते 3 वेलचीची बोंडं घेतली आहेत. तर ते मी आता हे मिक्सरला वाटून घेणार आहे. खोबरं, जिरं आणि वेलची छान अशी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे, कारण आपण Kharvas जो ओरिजिनल बनवतो त्याच्यामध्ये आपण जिरं वगैरे वाटून टाकतो, तर त्याच्यासाठी मी हे जिरं, वेलची आणि खोबरं घेतलं, तर ते वाटून घेणार आहे मी आता मिक्सरमध्ये. सगळ्यात आधी थोडी 1 चमचा हळद टाकून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये आता हे बाकीचं साहित्य मी टाकून घेते. जिरं टाकून घेते, जिरं, वेलची आणि खोबरं हे टाकून लावून घेणार आहे मी मिक्सरला. बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे मी वेलची सोलून घेते आणि ती खलबत्त्यामध्ये थोडीशी जाडसर अशी कुटून घेते. थोडीशी जाडसर अशी कुटून घ्यायची आहे. इथे मी आता दूध जे घेतलं होतं 1 कप ते बाउलमध्ये काढून घेतलं आहे आणि याच दुधामध्ये आता आपण जे कॉर्नफ्लॉवर आपण घेतलं आहे अर्धा कप, ते कॉर्नफ्लॉवर ह्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. गुठळ्या वगैरे ठेवायच्या नाही कॉर्नफ्लॉवरच्या, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते मी आता मिक्स करून घेते आहे.
चांगल्या प्रकारे मिक्स करायचं, हे गुठळ्या नाही ठेवायच्या. हे आता व्यवस्थित मिक्स झालं आहे. हे बघा, गुठळ्या सगळ्या मोडल्या आहेत. तर आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात. जो आपण पाव कप गूळ घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. गूळ गोडाचं तुम्ही आवडीप्रमाणे करू शकता, कमी जास्त. तर हा गूळसुद्धा आता ह्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून मेल्ट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. असा गुळाचे सुद्धा गाठी ठेवायच्या नाही आहेत, व्यवस्थित तो मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ मिक्स करून झाला आहे. तर त्याच्यामध्ये आता जी आपण पेस्ट करून घेतली होती ना जिरा आणि खोबऱ्याची, ती आता याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. जिरं, खोबरं आणि हळद हे मिक्स केलेलं होतं ते आता याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. हे अगदी चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. गुळाचे खडे वगैरे असले तर ते पूर्णतः मोडून टाकायचे आहेत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे खरवसाचं बॅटर आता तयार झालं आहे. ते केक टीन घेतला आहे, त्याला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे ओतून घ्यायचं आहे. केक टीनमध्ये केक टीनच्या तळाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हे ओतून घ्यायचं आहे. आता हे आपण केक टीन हा कुकरमध्ये ठेवून ह्याच्यात 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, झटपट आपला इन्स्टंट Kharvas खाण्यासाठी तयार झाला आहे अगदी. मी याला काय केलं होतं, कुकरमधून काढल्याच्या नंतर याला 2 ते 3 तास फ्रीजमध्ये ठेवून याला सेट करून घेतला आहे. तर हा व्यवस्थित असा आपला Kharvas तयार झाला आहे बघा. त्याला आता आपण कट करून घेऊयात. हे बघा, कट करून घेऊयात. मस्त असं छान याच्या वड्या पडल्या जातात आणि छान खूप टेस्टी होतो. एकदा नक्की करून बघा तुम्ही, मग तुम्हाला कळेल, खूप मस्त होतो. हे बघा, आता हे काढून घेते मी, कारण काय छान झालं आहे Kharvas. याच्या वड्या काढून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. हे बघा, छान झालं आहे. तर हे मी काढून घेते. खूप छान होतो हा. आपल्याला ऑप्शन म्हणून हा Kharvas आहे. ओरिजिनल Kharvas तर तो शेवटी ओरिजिनल Kharvas असतो, पण त्याच्यासाठी हा ऑप्शन म्हणून आपल्याला जर Kharvas खायची इच्छा झालीच तर आपण हा करून खाऊ शकतो. हा बघा, छान असा Kharvas खाण्यासाठी तयार झाला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. शेअर करा मित्रमैत्रिणींना, छान छान कमेंट्स करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या आशीर्वादानेच मी आज इथपर्यंत पोचू शकले आहे. तुमच्या सगळ्यांचे सर्वांचे खूप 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 आभार. खूप खूप मदत केलात. अशीच मला सर्व पुढेपर्यंत सर्वांनी साथ द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा.
आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.